हॅलो एव्हरीवन, मी स्वरा आणि स्वागत आहे तुमचे Swara Garje आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. आलाच आहात तर चॅनेलला सबस्क्राईब करूनच जा. तर आज आहे ना, मी ऑफिसवरून आल्यावर, मागच्या वेळेस पण मी ऑफिसवरून आल्यानंतरच जो व्हिडिओ घेतला होता आणि आज पण मी तोच व्हिडिओ घेते. आता हा व्हिडिओ घेण्याचं मेन कारण म्हणजे माझं अजूनही 3 पार्सल आलेले आहेत. एकाच दिवशी 3 पार्सल आलेले आहेत. काय मस्त कॉम्बिनेशन आहे, म्हणजे विचार करू शकता. त्या दिवशी जे कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले असेल ते 2 पार्सल, ते नेमकं योगायोगाने ते दोन्ही कॉम्बिनेशन पार्सल म्हणजे मी वेगवेगळे केले होते ऑर्डर, पण नेमकं तेच दोन्ही आले. त्या दोन्हीचं मॅनेजमेंट कुठे ठेवायची काय ते सगळं झालं. आणि आज पण खूप छान छान पार्सल आलेले आहेत बरं का. मग मी तुमच्यासोबत शेअर करते ते पार्सल. आणि 3 पार्सल आले ना, मी एवढी खुश झाले की विचारूच नका, कारण आम्हाला ना उद्या जायचं होतं गावाला आणि मी पार्सलची एवढी वाट बघत होते. तर अजूनही माझी पार्सल बाकी आहेत बरं का यायची, पण ती आता मी सांगितले ऑफिसमध्ये घेऊन ठेवायला, मग ते ऑफिसमध्ये घेऊन ठेवते आणि मग ते मला मी आले की मला भेटून जाते. तोपर्यंत आज जे काय पार्सल आले आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करते. हे बघा, हे एक पार्सल, हेची प्राइस आहे, आधी बघूया काय. मी ऑफिसमध्येच खोलून बघितली होती बरं का आधी, मला आवडली आणि म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. एवढी भारी, म्हणजे ह्याच्यात बघू शकता तुम्ही, हे 250 रुपयाला आहे, भेटलं होतं मला. खूप भारी, खूप क्यूट आहे हे का. हे साधारण नाही ना, बघू शकता तुम्ही, हे ना टीव्हीवर पण ठेवू शकता किंवा वेगवेगळ्या ठिकाणी पण तुम्ही हे खूप छान दिसेल बरं का. खूप छान पद्धतीने तुम्ही हे ठेवू शकताय. हे एक डन दोन. आणि हे जे स्टिकर आहेत ना ते ना तुम्ही एक काढून ह्याच्यावर लावू शकता बरं का, त्यासाठीच हे स्टिकर दिलेले आहेत. जर मी एक दोन ह्यांना लावलेले आहेत तर मी तुम्हाला दाखवते. हे रेड कलर 3, हा पण मस्त आहे, छान आहे ना. म्हणजे ह्याचा कलर जर बघितला ना, नाही का, म्हणजे एकदम हा कलर असा आहे ना की एकदम माणसाचं म्हणजे जे काय असतं ना अट्रॅक्शन, ते एक अट्रॅक्ट करून घेतं. ग्रीन कलर, I think हा तर सगळ्यांचाच फेवरेट कलर असेल. वाव, किती भारी दिसतंय, क्यूट क्यूट.
तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते, हा ग्रीन कलर आहे बरं का पण, आणि हा पण तुम्ही जो बघितला तो पण ग्रीन कलर आहे, पण ही दोन्ही वेगवेगळी आर्टिफिशियल प्लांट आहेत. आणि बघू शकता, मी तुम्हाला बोलले होते ना ते स्टिकर लावायचं, हे जे काय स्टिकर आहे ते लावायचं, ते लावलं ना अगदी असं दिसतं, म्हणजे आता काहीतरी वेगळंच रूप आलं. ह्याला दोन डोळे, स्माइली, खूप छान छान, खूप छान आहे. आणि 250 रुपयाला आहे, फक्त 250 रुपयाला. आणि आपण जर बाहेर गेलोत ना तर ह्याची किंमत नाही म्हणलं ना तरी एकाची 50 रुपये धरा. हे 250 रुपयाला आणि असे 8 पीस आलेले आहेत माझ्याकडं. एकाची 50 रुपये धरा. हे 20 आणि 30 रुपयाला तरी माझ्या मते तर नाहीच भेटणार तुम्हाला, कुठेच नाही भेटणार, पण तरी मी धरते 50 रुपये. पण किती भारी दिसतं ते. हे बघा येल्लो कलर, एवढी सगळी आहेत ना, आता मी तुम्हाला कशी दाखवू, बघू शकता हे खालीच राहिले. चल हे मी आता बघूया, मी माझं अजून ठरलेलं नाही कुठे का ठेवायचंय, पण क्यूट आहे, मला खूप आवडले बरं का. कारण 250 रुपयाला असं पण काही नाही, असे कुठे जातात ना ते समजत नाही. छान छान डेकोरेट काय होतं ना, माझंच घर छान दिसेल. अजून आता हे दुसरं पार्सल आहे, ते काहीतरी 150च्या अकॉर्डिंग आहे, 150 रुपयाला. हे पण क्यूट आहे. म्हणजे पहिले फर्स्ट टाइम मी बघितलं ना तर मला एवढं काही वाटलं नाही याचं, पण नंतर एक गोष्ट अशी भेटली ना की मग मला आवडलं, म्हणजे छान वाटतंय. बघू शकता, हे असं फार ते निघत नाही. मी ह्याच्या लिंक आहे ना तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल बरं का, बघू शकताय. मस्त आहे ना. आता ह्यात जरी तुम्हाला काही विशेष वाटत नसेल ना, मला पण असं बघितलं ना की यात मला एवढं काही विशेष वाटलं नाही, असं वाटत होतं की रिटर्न करावं. पण मी जेव्हा हे बॉल्स बघितले ना, बघू शकता तुम्हाला छोटे छोटे बॉल्स दिसते. हे बॉल्स आहेत ना, म्हणजे ह्यामध्ये पाणी टाकायचं आणि हे बॉल्स ह्यामध्ये टाकून द्यायचे. ते काही दिवसांनी ना असे मोठे बॉल्स होतात, तेव्हा ते खूप छान दिसतं, खूप क्यूट क्यूट दिसेल ना. मग मी एक मनामध्ये इमॅजिन केलं की मग ह्यामध्ये आपण पाणी टाकलं, मग हे बॉल्स ह्यामध्ये टाकले तर किती छान वाटेल, म्हणून मी हे ठेवले. आणि हे ना आपलं जो काही डायनिंग टेबल वगैरे असतो ना त्याच्यावर पण खूप क्यूट दिसेल. आणि त्यामध्ये हे जे काही बॉल्स आलेले आहेत बघा, त्याचे कलर पण वेगवेगळे आहेत, लाल, निळा, पांढरा, हिरवा, भगवा, जे काही असेल, गुलाबी, पिवळा, म्हणजे खूप छान हे बॉल्स आलेले आहेत बरं का. आता ह्याची पॅकिंग पण बघा किती छान केलेली आहे. आणि ह्यामध्ये काय दिलंय, free gift multi colour water balls.
अच्छा, मी आता ना ते मी अजून नाही ठरवलेलं, मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल की मी हे कुठे ठेवणार कुठे नाही. मागच्या व्हिडिओमध्ये तर तुम्ही माझं ते आर्टिफिशियल प्लांट्स आणि ते स्टँड तर तुम्ही बघितलेलंच होतं. एवढं भारी कॉम्बिनेशन झालेलं, व्हाईट व्हाईट एवढं छान दिसतंय ना ते, त्याच्यामुळे ना माझ्या किचनला एक वेगळाच नवीन लुक आलं, खूप छान वाटते बरं का. आणि ते मी हॉलमध्ये पण ठेवू शकत होते, पण मला ते ना ते किचनमध्ये ठेवायचं होतं. खूप छान दिसतंय ते. हे काय, thank you doctor for being part of artificial plants. ठीक आहे, इंडोअर प्लांट. अजून एक पार्सल आलेले आहे, ते पण खूप क्यूट आहे आणि ते पण मला असं वाटतं 127 अकॉर्डिंग आहे. खूप क्यूट आहे. तुमच्यासोबत मी डिरेक्टली शेअर करते, तुम्ही तरी गेस कसं करणार ना, तर मी काय मागवते काय नाही. बघा छान आहे. ह्याची पॅकिंग पण आहे ना, म्हणजे छान येते बरं का पॅकिंग पण. मी तुम्हाला दाखवायच्या आधी सगळे पेपर वगैरे सगळे बाजूला काढून ठेवले. मला ना दम नाही निघत, मी लगेच उघडून बघते कसं आहे कसं नाही ते. बघू शकताय हा कलर वगैरे, म्हणजे ना खरं जर सांगितलं ना तर ह्याचा कलर आहे ना काही दिवसांनी जाईल बरं का, असं मला वाटतं. म्हणजे ब्लॅक वगैरे पडेल असं मला पर्सनली वाटतं. आता मी तुमच्यासोबत त्या गोष्टी शेअर करेनच, पण ठीक आहे, म्हणजे छान आहे हे, बघू शकता छान आहे. म्हणजे असं पण नाही म्हणू शकत, ठीक आहे. म्हणजे हे दिसायला अट्रॅक्टिव्ह आहे, पण म्हणजे खूप काळजीपूर्वक ह्याला यूज करावं लागणार. काळजीपूर्वक म्हणजे ना ह्याचा काही दिवसांनी कलर पण जाऊ शकतो. आणि हे जे आहे ना ते म्हणजे तारांनी फिट केलेले बरं का. हे जे डायमंड डायमंड दिसतात ना तुम्हाला टिकल्या, तर ह्यांना असे एकदम ताराने फिट केलेले आहेत, तुम्हाला दिसत असेल हे बघा. तर त्यामुळे हे ना लहान लेकरापासून तर तुम्हाला सांभाळूनच ठेवावं लागेल. आणि तुम्ही टेबलवर ठेवायला ठीक आहे, हे दिसायला खूप छान आहे, दिसायला खूप छान आहे, क्यूट आहे. क्यूट आहे. आणि ठीक आहे, चला 127 रुपयाला आहे. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की हे जास्त मला महागामध्ये पडलंय का. चला, माझे आज हे 3 पार्सल आलेले आहेत आणि आता मी ही जी काय पार्सल आहेत ना त्यांना हे स्टिकर लावून घेते बरं का. बघू शकताय तुम्ही. कसं दिसत आहे.
चलो खतम. चला आता आपण आपली दुसरी कामे करूयात. अजून लय मोठी कामे आणि आजचे जे काही कामे ते मी तुमच्यासोबत शेअर करते. चलो, सगळ्यात आधी तर आपण आपल्या गार्डनिंगमध्ये जाऊया. ह्या मोगऱ्याच्या फुलाकडे, झाडाकडे जर बघितलं ना, एवढं प्रसन्न वाटतं ना, काय सांगू तुम्हाला, एवढं छान वाटतं. आणि कारण ह्याला असे भरभरून फुले येतात आणि ते मनाला एकदम छान वाटतं आणि घरभर एकदम सुवास राहतो. दुसरीकडे बघितलं ना तर हे पण खूप मनाला असं प्रसन्न करतं बरं का. कारण मी काही दिवसांपूर्वी म्हणजे 7 दिवसांपूर्वी लिलीचा तो कोंब लावला होता, सीड लावली होती आणि त्याला आता कोंब फुटलाय. वाव, खूप छान दिसत आहे. आणि मी बघते म्हणजे धने लावले होते 7-8 दिवस, तर म्हणजे ते मला धनेला कोंब फुटायला पाहिजे होते, मला ते रोप दिसायला पाहिजे होते, पण काही दिसले नाहीत. जाऊ द्या म्हणलं, मग चला आता <clears throat> गार्डनिंगची तर मध्ये अजून आपल्याला झाडं ॲड करायचे आहेत. गुलाबाचं काय अजून नाही सुधारलेलं, पण चला आता बघूया काय होतंय, अजून 7-8 दिवस वाट बघूया. मग नंतर मी फ्रेश झाले. फ्रेश झाल्याच्या नंतर ही जी बायकांची कामे असतात ना ॲडजस्टमेंट करायची, त्या ती कामे मी लागले कामाला. मी लिक्विडमध्ये वॉशिंगमध्ये ना जे लिक्विड टाकतात ते लिक्विड आणलं होतं आणि ते मी कम्फर्टच्या संपलेल्या बॉटलमध्ये भरून ठेवलं होतं, कारण आता दुसरी बॉटल नव्हती भरायची, मग कशामध्ये भरून ठेवा. तर मग म्हणलं चला कम्फर्ट तसं पण माझ्याकडे संपलेलं होतं, मग ते बॉटल फेकून देण्यापेक्षा असं काहीतरी वापर करूया. आणि नंतर माझ्याकडे ना खूप जास्त कपडे होते बरं का, किचनचे, किचन वाटायचे, पुसायचे वगैरे, खूप इकडे तिकडे अस्ताव्यस्त पडलेले होते. त्यामुळे मी एकदाचा हा बॉक्स केला जेणेकरून सगळे कपडे आपण आहे ना ह्या बॉक्समध्ये आणून ठेवू, नाही तर माझे काही कपडे बास्केटमध्ये काही कपाटात असे म्हणजे माझ्याच लक्षात राहत नाही नंतर की कुठे काय ठेवले आणि कुठे काय नाही. मला जायचं होतं गावाकडे बरं का, मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि गावाकडे जायच्या दिवशी मग म्हणतात ना आता मला म्हणजे जे काही नियोजन असतं ना ते सगळं नियोजन करायचं होतं. मी आज आणि नंतर अशा पद्धतीने मी ना म्हणजे झाडांचं नियोजन असं केलं होतं. आपल्याकडे जे छोटे छोटे मटके असतात ना, तर ते मडकी मी मडक्यामध्ये पाणी भरून ठेवलं होतं, जेणेकरून पाणी पण छान दिलं होतं आणि पावसाची एवढी पाण्याची पण गरज लागणार नाही अशा हेतूने.
4-5 दिवसाचं भागेल असं मी केलं होतं बरं का. नंतर इकडं आले मी फ्रीज क्लीन करण्यासाठी, तर फ्रीजवर खूपच जास्त पसारा झाला होता. काय सांगू तुम्हाला, 2 दिवस जरी नाही बघितलं ना तरी खूप जास्त पसारा होतो. मग मी फ्रीजवरचा जो काही पसारा असतो ना तो सुद्धा क्लीन करून घेतला. आणि एवढी काही जी मी शोची आणली होती ना झाडे, आर्टिफिशियल प्लांट्स होते, तर त्यापैकी 2 आर्टिफिशियल प्लांट मी फ्रीजवर ठेवले होते. कसं दिसतं माझा फ्रीजचा लुक मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि दरवाजावर जे काही करतात ना आर्टिफिशियल ते दरवाजावर सजवण्यासाठी, ते मला बिलकुल आवडत नाही बरं का. आणि हा बॉक्स बघा, ह्या बॉक्समध्ये ना मी ऑनलाईन मिशोवरून मागवला, मी ह्याची लिंक तुम्हाला देईन बरं का. ह्यामध्ये अद्रक, लसूण, कढीपत्ता, नारळ, म्हणजे असं काही आपण ठेवू शकतो. मला खूपच आवडलं बरं का. हा असे 2 डबे आलेले आहेत मला 149 रुपयामध्ये. तर ह्याची पण लिंक मी आहे ना तुम्हाला देईल बरं का. मीशोवरून मी ऑर्डर केलेले, तर डिस्क्रिप्शनमध्ये मी ह्याची पण लिंक तुम्हाला नक्की देईन. नंतर मग आता स्वयंपाक करायचा होता, काय करू. माझ्या फ्रीजमध्ये ना भरपूर दिवस झालं, म्हणजे 2 ते 3 दिवस झालं बरं का पनीर होतं, पण ते करायला ना काही मुहूर्तच लागत नव्हता. आज करू उद्या करू, आज करू उद्या करू. कारण काय असतं ना, दोघं जर सोबत असतील ना तर मग करायला ना काय वाटत नाही, पण दोघं जर सोबतच जेवण करायचं नसेल ना मग एकटीला असं चांगलं काही करून खाऊ वाटत नाही. मग म्हणलं चला आज आहे ना गावाकडे जायचं आहे आणि हे पनीर पण असं पण खराब होऊन जाईल, मग एकदाच ह्याचा उपयोग करूया. आणि हे बघा धने मी कशामध्ये भरून ठेवलेले. मग हे ना मी मॅगडीमधून बर्गर वगैरे मागवते ना, तर त्याचा हा डबा आहे बरं का, त्यात मला पेप्सी आली होती, ती मी असंच जपून ठेवला होता की येईल काहीतरी कामाला. मी लगेच फेकून नव्हता दिला, धुवून ठेवला होता आणि ह्यात मी धने ठेवले होते. अशा काही छोट्या मोठ्या गोष्टी असतात ना, त्या आपल्याला म्हणजे स्टोअर करून ठेवतो ना तर कधी कधी आपल्याला खूप उपयोग येतात. आता हा स्टोअर करून ठेवला तर जवळजवळ मी महिना 2 महिन्यापूर्वी, आणि मला आज हा कामाला आला. अशा पद्धतीने बघा मी पनीरची भाजी करते, एकदम साधी सोप्या पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर करते पनीरची भाजी. मी सर्वात आधी ना खोबरं परतून घेतलं, नंतर सॉरी खोबरं परतून म्हणजे काही काही अशा चुका होतात बरं का, समजून घ्या. आता मी माझं माइंड पण सध्या खूप विचलित आहे की मला गावाकडे जायचं आहे, मला बॅग भरायची, मला काय काय न्यायचं आहे, काय म्हणजे ह्या सगळ्या प्लॅनिंगमध्ये मी बोलते आता सध्या. सगळ्यात आधी खोबरं भाजून घ्यायचं, नंतर धने, नंतर कांदा, टोमॅटो जे काही असेल ना ते भाजून घ्यायचं आणि एकदम छान त्याची ना प्युरी करायची बरं का. प्युरी केली ना की मग आपलं जे काही पनीरची भाजी एकदम सिंपल आणि साध्या सोप्या पद्धतीने अशीच बनवते मी. तुम्ही कशी बनवता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी दोन पद्धतीने बनवते, ह्यातली एक पद्धत आहे ती म्हणजे खूप सोपी. आणि काय सांगू, ह्याला ना काळ्या मसाल्यातली भाजी म्हणतात बरं का, एवढा छान वास येतो ना त्याचा, विचारूच नका. आणि हे आहे पनीर, ते जे की पनीर कापायला कोणाकोणाला आवडतं कटिंग करायला, मला कमेंटमध्ये सांगा बरं. मला तर खूप जास्त आवडतं, कारण ते एवढं सॉफ्ट सॉफ्ट मऊ मऊ असतं ना की ते कटिंग करायला, त्याचे छोटे छोटे पीस करायला एवढे छान वाटतं ना, अगदी ते मऊ असतं, त्यामुळे कापायला ना खूपच मजा येते बरं का.
अशा पद्धतीने मी पनीरचे तुकडे करून घेतले आणि ते ना एकदम अशा अगोदर आहे ना तेल गरम करायचं आणि तेलात ते एकदम असे तळून घ्यायचे की तेलामध्ये. कारण काय होतं माहिती आहे का, पनीर म्हणलं ना आणि कापायच्या आधी पण आहे ना ते धुवून घ्यायचं, जेणेकरून त्याचा वास येणार नाही. आणि तळायचं ह्याच्यासाठी तेलामध्ये की ते ना असं खाताना उबट उबट लागू नये किंवा त्याचा असा स्मेल येऊ नये, म्हणून पनीरची भाजी खाल्ल्यासारखी वाटली पाहिजे. आता ह्यामध्ये ना वाटाणे पण असतात बरं का, वाटाणा म्हणजे मटार पनीर. पण आता माझ्याकडे वाटाणे नव्हते, तर म्हणलं चला आता फक्त पनीरचीच करूया. तर अशा पद्धतीने मी ह्याच्यामध्येच पनीर तळून घेतलं होतं आणि आता मी ह्याच्यामध्येच भाजी करणार आहे. तर त्यात आहे ना छान तुम्ही तेल घालू शकता आणि तेलामध्ये ना लसूण, अद्रकची पेस्ट, जिरे, मोहरी, कढीपत्ता जे काही तुमच्याकडे अवेलेबल असेल ना ते सर्व. आणि ह्यामध्येच आहे ना तुम्ही तेलामध्येच हळद वगैरे ना परतून घ्यायची बरं का. आणि नंतर त्यामध्ये जी आपण कांदा, लसूण म्हणजे काळा जो काही मसाला केला होता ना तर तो मसाला घालायचा बरं का. आणि छान असं परतून द्यायचा ना, खूप वेळ परतून द्यायचा, खूप छान भाजी लागते. आणि तो मसाला जर परतला ना तर अजून भाजीला ना जो स्वाद असतो ना तो अगदी काहीतरी वेगळाच येतो बरं का. आणि जो काही मी काळा मसाला केला होता ना तर त्यामध्येच मी कोथिंबीर असते ना ती पण बारीक करायला टाकली होती छान तळून बरं का. अशी पण छान लागते चव आणि त्यामुळे माझा जो काही काळा मसाला आहे ना तो थोडा हिरवा हिरवा दिसतो बरं का. आणि तुम्ही अगोदर आहे ना मसाल्यामध्ये पाणी घालून मग वरून पनीर घालू शकता. पण मी आहे ना पनीर म्हणजे डायरेक्ट मसाला ग्रेव्हीमध्येच मी परतून घेते आणि मग पाणी टाकते बरं का. मला अशा पद्धतीने पण करून बघायचं होतं कशी लागते, पण खूप छान लागते बरं का अशा पद्धतीने पण भाजी. कारण ऑलरेडी पनीर पण मी तळलेलं असतं आणि जे काही मसाला असतो तो पण अगोदर भाजून घेतलेला असतो, त्यामुळे त्यांना एवढी दोघांना पण शिजवायची गरज नसते. मग त्यामुळे ते एकदम 5 मिनटं जरी ठेवले ना तरी it's okay, आपलं काम होऊन जातं. आणि वरून अशी छान कोथिंबीर घालायची, एवढी मस्त भाजी लागते आणि एवढी खूप छान भाजी लागते. अशा पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा बरं का. खूप म्हणजे त्यामध्ये तुम्ही अगदी छोटे छोटे स्लायसेस असतात ना कांद्याचे आणि टोमॅटोचे, तर ते पण तुम्ही कापू घालू शकता बरं का. पण मला नाही आवडत असं काही, म्हणजे मला एक तर त्यामध्ये फुल वाटाणा किंवा मग फक्त पनीर किंवा मग वाटाणा पनीर म्हणजे मटर पनीर अशी कॉम्बिनेशन भाजी आवडते. तर बघा झाली आपली भाजी एकदाची तयार. कशी दिसते कमेंटमध्ये सांगा. तर ती बघूनच मला असं म्हणजे खूप अशी भाजी खाऊ वाटत होती.
नंतर मग मी लागले चपात्या चपात्या करण्यासाठी. अशा टम फुगलेल्या चपात्या, भाजी, वा काय मस्त ना. मग आता सगळं माझा स्वयंपाक तर रेडी झाला. पण आता ना विषय म्हणजे जे काय आपलं किचन क्लिनिंग करायचं असतं ना, ते म्हणजे कोणालाच सुटत नाही बरं का. म्हणजे जेवण केलं किंवा स्वयंपाक जर जेवण बनवायचं झालं की हे प्रत्येक माणसाला लागलेलं काम असतं की पहिलं किचन आटपायचं. आणि किचन आटपल्याशिवाय ना तर काही कामच होत नाही बरं का. म्हणजे स्वयंपाक झाला नाही, स्वयंपाक झाला की झालं, पहिलं किचन जर आवरलं ना तरच ते काम होतं. हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं. नाहीतर आपण अगोदर जेवण करून आराम केला ना तर मग अगदी दिवसभर असंच किचन राहतं आणि दिवसभर अगदी असाच कंटाळा येऊन जातो. मग सगळ्यात आधी ना स्वयंपाक झाल्या झाल्या मी कधी पण प्रेफर करते की नाही, स्वयंपाक झाला ना की लगेच किचन आवरून घ्या, कारण नंतर कंटाळा केला ना, आता जर कंटाळा केला ना की दिवसभर आपलं किचन असंच राहतं. मग एकदाच जर किचन क्लीन झालं ना की दिवसभर अर्धं काम झाल्यासारखं राहतं. मग छान अशा पद्धतीने आम्ही दोघांनी किचन वगैरे क्लीन केलं आणि छान अशा पद्धतीने पनीरची भाजी, वरण, भात, चपाती असं मस्त ताट भरून जेवण बघितलं ना की जेवायला पण असं छान वाटतं बरं का. तर मग मी तर दरवेळेस असंच प्रेफर करते की आपण असं आज काहीतरी बनवूया, तसं काहीतरी बनवूया. आणि मला आवडतं पण बनवायला, पण एवढे की फक्त कधी कधी कंटाळा येतो आणि खूप जास्त कंटाळा येतोच. मग नंतर आम्ही गेलो वॉचच्या दुकानामध्ये, जे की ना आम्हाला म्हणजे मला ना म्हणजे ईश्वरला फक्त वॉचची घड्याळ घ्यायची होती आणि त्यातली त्यात मी पण माझ्या स्वतःसाठी वॉच घेऊन टाकली बरं का. खूप दिवसापासून माझी इच्छा होती मला वॉच पाहिजे मला. मग फायनली आम्ही ही वॉच चॉईस केली आणि बऱ्याच दिवसापासून मला अशीच वॉच पाहिजे होती आणि मला नेमकं तशीच वॉच भेटली. दोघांची पण सेम होती बरं का, त्यांची जुनी होती आणि मी नवीन घेतली माझ्यासाठी. मी खूप खुश होते, काय सांगू तुम्हाला. म्हणजे कितीतरी दिवसांची प्रतीक्षा मी वॉचची बघत होते ना आणि फायनली ती वॉच मला भेटली. मी खूपच खुश होते. म्हणजे आम्ही गेलो होतो एक चार्जर घेण्यासाठी घड्याळाचा आणि मी स्वतःसाठी वॉच पण घेऊन आले. म्हणजे एक वेगळाच आनंद असतो की आपल्याला आपण नियोजन पण केलेलं नसतं की आपल्याला ही ही वस्तू आज घ्यायची आणि ती वस्तू नेमकी आपल्याला भेटते ना, मग खूप छान वाटतं. तर ही वॉच तुम्हाला आवडली आहे का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर खूप जास्त आवडली आणि मी स्वतःसाठी घेतली आहे पण. आणि ही स्मार्ट वॉच आहे बरं का. तर so I am so very very happy. मी खूप खुश आहे आणि आजचा दिवस पण खूप मस्त गेला आहे. आणि उद्या मला जायचं आहे गावाकडे, तर उद्याची पण माझी सगळी पुरेपूर तयारी झालेली आहे. तर झाडांची वगैरे मस्त काळजी वगैरे घेतलेली आणि वॉच घेऊन आम्ही मस्तपैकी गाणे लावत चाललेलो आहेत घरी. मी तर खूप खुश होते बरं का. आमचा दोघांचा असाच धिंगाणा चालू असतो. तर सो तो विषय जाऊ द्या. चला आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये एका छानशा अशा व्हिडिओसोबत. हा व्हिडिओ काय लवकर येणार नाही, पण मी प्रयत्न करेन शॉर्ट्स व्हिडिओ तरी टाकायचा मी प्रयत्न करेन गावाकडे गेल्यावर. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण. तोपर्यंत बाय.